नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील चाहत्यासाठी आनंदाची बातमी समोर आली आहे, कारण आपल्या सर्वांच्या लाडकी अभिनेत्री पुन्हा परतली आहे. मागील काही दिवसापासून स्टार प्रवाहावर नवनवीन मालिका येणार अशी माहिती समोर आली आहे. अशातच स्टार प्रवाहाच्या सोशल मीडियावर एक फोटो शेअर करण्यात आला आहे, ज्यावर स्टार प्रवाहावरील प्रेक्षकांची आवडती नायिका पुन्हा येत आहे असं कॅप्शन देण्यात आलं आहे. ओळखा पाहू या अभिनेत्रीला, ही अभिनेत्री कोण आहे असं पुढं लिहिलं आहे. या फोटोमधील अभिनेत्री स्पष्ट दिसत नाही, तर या फोटो पाहून अनेकांनी कमेंट केले आहेत की ही अभिनेत्री गिरिजा प्रभू आहे. यामुळे गिरिजा प्रभू आता नव्या मालिकेतून दिसणार आहे अशी चर्चा सुरू आहे. तर काहींनी दिव्या पुगावकर आहे असं कमेंट केलं आहे, तर काहींनी आम्हाला कोणत्याच अभिनेत्रीची मालिका पाहायची नाही, आम्हाला फक्त तेजश्री पाहिजे असं सुद्धा कमेंट केले आहेत. तर मित्रांनो, हा फोटो पाहून तुमची काय प्रतिक्रिया आहे व तुमची आवडती अभिनेत्री कोणती ते कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.